काही लोकांचं म्हणणं होतं 10 तारखेला उपोषण का सुरू केलं? जर 16 तारीख सरकारनं दिली तर तुम्ही 16 तारखेपर्यंत वाट बघायला पाहिजे होती आणि आपण 10ला का केलं त्याचं उत्तर आज वैराळमध्ये देतो. आतापर्यंत दिलंच नव्हतं मी कुठंच. कारण जर हे 16 दिवस 16 तारखेपर्यंत वाट बघितली असती आणि 15 तारखेला जर अधिवेशन होऊन गेलं असतं तर अधिसूचनेचा विषय कशातच घेतला गेला नसता. 10ला आमरण उपोषण सुरू केल्यामुळं सरकारला 15चं अधिवेशन 20 तारखेला घ्यावं लागलं. हे झालं उपोषणाचं यश. आणि 20 तारखेला सगळ्या सोयऱ्यांवरती त्यांना विधानसभेच्या पटलावरती चर्चा करावी लागली. म्हणजे अधिसूचनेचं सुद्धा अधिवेशनात रेकॉर्ड झालं. त्यांनी सांगितलं त्याला 3.5 लाख हरकती आल्यात, नंतर सांगितलं 6 लाख आल्यात, त्याची छाननी सुरू आहे, त्यानंतर आम्ही ते देतो. आणि ही विधानसभेच्या पटलावर आलाय आता.